नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जनार्दन शिवाजी खाडे यांना विशेष पोलीस महासंचालक पदक प्रदान. कोल्हापूर शहरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जनार्दन शिवाजी खाडे यांना उत्कृष्ट सेवा आणि जबाबदारीनं बजावलेल्या कर्तव्याच्या भूमिकेबद्दल विशेष पोलीस महासंचालक पदक प्रदान करण्यात आलं आहे. या पदकानं त्यांचा नुकताच एका विशेष कार्यक्रमात सन्मान करण्यात आला. राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते 2024 सालच्या या पदकाचे वितरण झालं. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जनार्दन खाडे यांनी आपल्या सेवेत दाखवलेल्या चिकाटी, प्रामाणिकपणा आणि उत्कृष्ट कार्यक्षमतेची दखल घेऊन त्यांना हा सन्मान देण्यात आला. या गौरवामुळे त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये आणि जिल्हा पोलीस दलात आनंदाचं व अभिमानाचं वातावरण आहे. या सन्मानानंतर जनार्दन खाडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांच्या यशामुळे अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी ते प्रेरणास्त्रोत ठरले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.